obc नेते Chhagan Bhujbal आंच्या नाशिकमधील निवासस्थानाबाहेर पोलीस बंदोबस्त वाढवला. भुजबळांनी मराठा आरक्षणासंदर्भात घेतलेल्या भूमिकेवरून प्रशासन अलर्ट. नागपुरात सुरू असलेलं obc महासंघाचं साखळी उपोषण मागे. obc मंत्री Atul Saveंच्या भेटीनंतर उपोषण मागे. obc नेते Babanrao Taywadeंकडून उपोषण मागे घेत असल्याची घोषणा. सरकारकडून ओबीसींच्या 12 मागण्या मान्य. obc वसतिगृहासाठी नागपूरमध्ये 2 इमारती उपलब्ध करणार, obc मंत्री Atul Saveंचं आश्वासन. Hyderabad गॅझेटमुळे obc आरक्षणाला धक्का लागणार नाही, obc आंदोलकांच्या भेटीवेळी मंत्री Atul Saveंचं वक्तव्य. obc आर्थिक विकास महामंडळाच्या मागण्यांबाबत सरकार सकारात्मक असल्याचीही Atul Saveंची प्रतिक्रिया. मनसेतून हकालपट्टी झालेल्या वैभव खेडेकरांचा भाजप प्रवेश लांबणीवर. आज रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत होणार होता पक्षप्रवेश. विरारमधील इमारत दुर्घटना प्रकरणी राज्य सरकारला मानवाधिकार विभागाची नोटीस. 4 मजली अपार्टमेंटचा एक भाग कोसळल्यानं 17 जणांचा मृत्यू झाला होता, तर 8 जण जखमी झाले होते. निकृष्ट बांधकाम साहित्याच्या वापरामुळे इमारत कोसळली असावी, असंही मानवाधिकार आयोगानं म्हटलंय. मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग रचना निश्चित. राज्य निवडणूक आयोगाच्या अधिसूचनेनुसार एकूण 24 प्रभाग असणार. 23 प्रभाग 4 सदस्यीय तर 1 प्रभाग 3 सदस्यीय. ठाण्यातील shahapur तालुक्यात obc समाजाकडून शिवतीर्थावर साखळी उपोषण सुरू. सरकारनं मराठा आंदोलनासंदर्भात काढलेल्या gr चा समाजाकडून निषेध व्यक्त. सरकार मराठा आणि ओबीसींमध्ये भांडण लावू इच्छितो का, असाही सवाल उपस्थित. धर्माच्या आधारावर टाउनशिपची मानवाधिकार आयोगाकडून दखल. मानवाधिकार आयोगानं राज्य सरकारकडे मागवला अहवाल. हलाल लाईफस्टाईल टाउनशिपवरून आयोगाचे सवाल. धर्मावर आधारित टाउनशिप उभारून भेद निर्माण केल्याचा आरोप. मुंबईत आंदोलन करताना मार्गदर्शक सूचना काढली पाहिजे, मिलिंद देवरा यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र. मराठा आंदोलनानंतर मिलिंद देवरा यांचं मुख्यमंत्र्यांना पत्र. कारखाने अधिनियमातील दुरुस्तीला मंत्रिमंडळाची मान्यता. आता दिवसाला 9 तासांऐवजी 12 तास काम करण्याची तरतूद. त्यामुळे कामगारांना अधिकचा आर्थिक फायदा होणार, कामगार मंत्री आकाश फुंडकर यांची माहिती. जितेंद्र आव्हाड यांचे निकटवर्तीय समजले जाणारे माजी नगरसेवक अमित सरैया भाजपमध्ये प्रवेश करणार. शिंदेंच्या शिवसेनेविरोधात प्रभाग क्रमांक 14 आणि 15 मध्ये ताकद वाढवण्याचा भाजपचा प्रयत्न. आतापर्यंत सरैया हे शिंदेंच्या शिवसेनेच्या नगरसेवकांविरोधात लढत आलेत. नोकरीचा आमिष दाखवून अनेकांची फसवणूक करणाऱ्या दोघांना अटक. पोलीस असल्याचं तसंच राजकीय नेत्याचा सुरक्षा रक्षक असल्याचं भासवून 18 जणांची फसवणूक. मुंबई गुन्हे शाखा कक्ष 6ची कारवाई.
मुंबई शहर आणि उपनगरासाठी ईद ए मिलादच्या शासकीय सुट्टीत बदल. आता 5 सप्टेंबरऐवजी 8 सप्टेंबरला शासकीय सुट्टी मिळणार. मुंबई वगळता इतर जिल्ह्यांमध्ये मात्र 5 सप्टेंबरला ईदीची सुट्टी राहील. चेंबूरच्या विवेकानंद इन्स्टिट्यूटची स्वदेशी चिप सेमिकॉन इंडिया 2025 मध्ये मान्यता. स्वदेशी बनावटीची चिप भारताच्या तांत्रिक आत्मनिर्भरतेच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल. देशाच्या तांत्रिक आत्मनिर्भरतेकडे महत्त्वाचं पाऊल. मागील 4 दिवसांपासून विश्रांती घेतलेल्या पावसाची पालघर जिल्ह्यात पुन्हा एकदा हजेरी. सध्या पडत असलेला पाऊस हा पिकांसाठी पोषक. पावसाचा जोर आणखी वाढल्यास पिकांना धोका निर्माण होण्याचीही शक्यता. वसई विरारमध्ये सकाळपासूनच पडणाऱ्या पावसामुळे सखल भागात पाणी साचायला सुरुवात. नाला सोपाऱ्यातील काही सखल भागांमध्ये पाणी साचलंय. उद्योगपती गौतम अदानींनी शरद पवारांची भेट घेतली. मुंबईतील सिल्वर ओक या निवासस्थानी जाऊन ही भेट घेतली आहे. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रारूप प्रभाग रचना जाहीर. 78 नगरसेवकांसाठी एकूण 20 प्रभागांची प्रारूप प्रभाग रचना. सिडकोच्या 5,000 कोटींच्या जमीन घोटाळ्याची उच्चाधिकार समितीकडून दखल. मुख्य सचिवांना पत्र लिहून चौकशीचे निर्देश. आमदार रोहित पवारांची एक्स पोस्ट करत माहिती. पोस्टमध्ये सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाटांनाही टोला. करमाळ्याच्या IPS अधिकारी अंजली कृष्णा यांना उपमुख्यमंत्री अजित पवारांना फोनवरून ओळखता आलं नाही. रागावलेल्या अजित पवारांनी खडेबोल सुनावले तर थेट व्हिडिओ कॉलही केला. मुरुम उचलण्याच्या मुद्द्यावरून सोलापूरच्या कुर्डू गावातील नागरिक आणि अंजली कृष्णा यांच्यात ही शाब्दिक जुगलबंदी झाली. आज ना उद्या सत्तेची बाजू पलटून काँग्रेस सत्तेवर येईल. काँग्रेसच्या मेळाव्यात विश्वजित कदम यांनी हा व्यक्त विश्वास केलाय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये काँग्रेसला चांगलं यश मिळेल असाही विश्वास हा व्यक्त केलाय. साताऱ्यातील सज्जनगड येथील घाटामध्ये बसचा ब्रेक फेल झाल्यामुळे अपघात. ड्रायव्हरच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. बसमध्ये 50हून अधिक नागरिक, यामध्ये शाळकरी मुलांचाही समावेश. बस ओव्हरलोड झाल्यामुळे गाडीचा ब्रेक फेल झाला अशी प्राथमिक माहिती. कराड तालुक्यातील येणके किरपे रस्त्यावर वाहनांच्या धडकेत बिबट्याच्या बछड्याचा मृत्यू. सोबतीला असलेला मादी बिबट्या मृत झालेल्या बछड्याजवळ बराच वेळ बसून होता आणि त्यानंतर त्यांना सोबत घेऊन गेला. वनविभागाकडून मृत बछड्याचा शोध सुरू आहे. पुणे जम्मू झेलम एक्सप्रेस 29 सप्टेंबर पर्यंत अंबाला कॅन्टोन्मेंट जंक्शन पर्यंतच धावणार. प्रवाशांना पुढील प्रवासासाठी इतर पर्यायांचा आधार घ्यावा लागणार.
अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठीची प्रारूप प्रभाग रचना जाहीर. 17 प्रभागासाठी 68 जागेवर निवडणूक होणार असून 4 सदस्यांचा प्रभाग असणार. मालेगाव महापालिका निवडणुकीचं बिगुल वाजलं. एकूण 21 प्रभाग निश्चित असून 2017 मधील साधारण रचना कायम. नागरिकांच्या हरकती आणि सूचना सादर करण्यासाठी 15 सप्टेंबरपर्यंत मुदत. नाशिक महापालिकेच्या प्रभाग रचनांच्या हरकतीसाठी आजचा अखेरचा दिवस. आतापर्यंत 74 हरकती प्रशासनाकडे प्राप्त. 13 दिवसांमध्ये 74 हरकती प्राप्त. 22 ऑगस्टला झाली होती नाशिक महापालिकेची प्रारूप प्रभाग रचना जाहीर. राधाकृष्ण विखे पाटील यांचं शिर्डी विमानतळावर जल्लोषात स्वागत. मराठा आरक्षण आंदोलनात महत्वाची भूमिका बजावल्यानंतर जल्लोषामध्ये स्वागत. नंदुरबारमधील शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या महिला जिल्हाध्यक्षांसह अनेक सरपंच आणि कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये प्रवेश. भाजप प्रदेश सरचिटणीस विजय चौधरी, जिल्हाध्यक्ष निलेश माळी यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश. अहिल्यानगरच्या प्रोफेसर कॉलनी चौक आणि सावर्डे उपनगरात 2 अज्ञात व्यक्ती कुत्र्यांना मांस खाऊ घालत असल्याचा व्हिडिओ व्हायरल. इतर वेळी मांस न मिळाल्यानं हे कुत्रे माणसांवर हल्ला करत असल्यानं त्यांचा वेळीच बंदोबस्त करण्याची मागणी करण्यात आली. धुळे कृषी विभागाची कारवाई. 36 कृषी सेवा केंद्रांचे परवाने निलंबित, 10 परवाने कायमस्वरूपी रद्द. सार्वजनिक गणेशोत्सव विसर्जन मिरवणुकीसाठी नाशिक शहरातील पोलीस, महापालिका आणि पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून पाहणी दौरा. विसर्जनावेळी काय अडथळे आहेत, आव्हान आहेत, त्याची पाहणी करून त्याचं निराकरण केलं जाणार, अधिकाऱ्यांचा दावा. नाशिकमधील गिरणा धरण 95.75% क्षमतेनं भरलं. गिरणा नदीमध्ये 28,316 लिटरनं पाण्याचा विसर्ग सुरू. परभणी महानगरपालिकेची प्रारूप प्रभाग रचना जाहीर. 2017च्या निवडणुकीनुसारच प्रभाग रचना. परभणी शहरामध्ये एकूण 16 वार्ड असून 65 प्रभाग आहेत. आगामी मनपा निवडणुकीसाठी तयार करण्यात आलेल्या प्रभाग रचनेच्या प्रारूप आराखड्यावर नागरिकांकडून आक्षेप. आतापर्यंत 359 जणांनी हरकती नोंदवल्यात. हिंगोलीचे पालकमंत्री बदलावे, खासदार नागेश पाटील आष्टीकरांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. अतिवृष्टी होऊनही पालकमंत्री फिरकले नाहीयेत, त्यामुळे नरहरी झिरवाळांकडून पालकमंत्री पद काढून घ्या, आष्टीकरांचं वक्तव्य. छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरेंनी गॅलेक्सी रुग्णालयात जाऊन मनोज जरांगेंची भेट घेतली आहे. आंदोलनानंतर जरांगेंवर सध्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत.
दिशा समितीच्या बैठकीत खासदार ओमराजे निंबाळकर आक्रमक, अधिकाऱ्यांना घेतलं फैलावर, संविधानापेक्षा तुम्ही मोठे झालात का असं म्हणत धारेवर धरलं. dharashiv जिल्हाधिकारी कार्यालयासमोर obc समाज आक्रमक, मराठा समाजाला देण्यात आली gr होळी. राष्ट्रीय आयोग अभियानाअंतर्गत कार्यरत आरोग्य कंत्राटी कर्मचाऱ्यांचं 16 दिवसांपासून काम बंद आंदोलन. बीडमधील 1400 कर्मचाऱ्यांची जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर निदर्शनं, कर्मचाऱ्यांकडून आयुक्तांना तंबी. धाराशिवच्या परंडा तालुक्यातील शिरसाव गावामध्ये बॅनरवरून सरकारचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न. गणराया सरकारला शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची सद्बुद्धी दे अशा आशयाचे बॅनर. किरकोळ वादातून मित्राकडूनच मित्राची धारदार शस्त्रानं हल्ला, विजय काळे असं मयत तरुणाचं नाव. बीड शहरातील घटना. हत्या केल्यानंतर आरोपी विजय गायकवाड झाला होता फरार. मोठ्या शिताफीनं पोलिसांकडून आरोपीला अटक. टिपेश्वरहून आलेल्या वाघाचा धाराशिवमध्ये 6 महिन्यांपासून मुक्काम. dharashiv जिल्ह्यातील वरवंटी गावातील डोंगरावर एका तरुणाला झालं वाघाचं दर्शन. व्हिडिओ मोबाईलच्या कॅमेरामध्ये कैद. पाऊस ओसरलेला असला तरीही पैनगंगा नदी अद्याप खवळलेलीच. नदीला अद्याप पूरसदृश पाणी. आज सकाळची सहस्रकुंड धबधब्याची ही काही दृश्य. बुलढाणा जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे सोयाबीन पीक धोक्यात आलंय. अनेक ठिकाणी शेतांमध्ये पाणी साचल्यामुळे सोयाबीनची वाढ खुंटली आहे. त्यामुळे उत्पन्न कमी होण्याचीही शक्यता आहे. बुलढाण्यातली येळगाव धरण ओव्हरफ्लो, धरणातील स्वयंचलित गोडबोले दरवाजातून पाण्याचा विसर्ग सुरू. बुलढाणा शहराची वर्षभराची पाण्याची चिंता मिटली आहे. हिंगोलीच्या टाकळगाव शिवारामध्ये कयाधू नदीवरील कोल्हापुरी बंधारा फुटला. बंधाऱ्यातील पाणी पूर्णपणे शेतात वाहून गेल्यामुळे पिकांचं नुकसान झालंय. नागपूरच्या सोलार एक्सप्लोसिव्ह कंपनीत भीषण स्फोट. स्फोटाच्या तीव्रतेमुळे लोखंडी मशीनचे मोठमोठे तुकडे हे थेट महामार्गावर येऊन पडले. स्फोट झालेल्या बाजारागाव कंपनीला बच्चू कडूंनी भेट दिली. थातूर मातूर कारवाई नको तर कंपनीच्या एमडीवर गुन्हा दाखल झाला पाहिजे, बच्चू कडूंची मागणी. कारवाई न झाल्यास एमडीच्या घरात घुसून मारण्याचाही दिला इशारा. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते अनिल देशमुखांकडून सोलार ब्लास्ट झालेल्या ठिकाणाची पाहणी. जखमींची अनिल देशमुखांनी विचारपूस केली.
मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळाल्यानं obc समाज आक्रमक. मोटारसायकल रॅली काढत obc आंदोलकांनी निषेध व्यक्त केलाय. gr ची प्रत मंत्र्यांना दाखवत नसतील तर भुजबळांनी मंत्रिमंडळात राहून अर्थ नाही, haribhau rathod यांचं वक्तव्य. आपण ओबीसींना न्याय देऊ शकत नसाल तर मंत्रिपदाचा राजीनामा द्या आणि ओबीसींचं नेतृत्व करा, असा सल्लाही राठोड यांनी भुजबळांना दिलाय. मतचोरीच्या विरोधात वर्ध्यात काँग्रेसची बाईक रॅली. विधानसभा मतदारांनंतर 45 दिवसांच्या आत डेटा आणि सीसीटीव्ही फुटेज मागवून देखील निवडणूक आयोगानं ते दिलं नाही, असा काँग्रेसचा आरोप. अमरावती जिल्ह्यातील अंजनसिंगी बस स्थानकासाठी नागरिकांचं चक्काजाम आंदोलन. अंजनसिंगी बस स्थानक व्हावं या मागणीसाठी आंदोलक रस्त्यावर. वर्ध्याचे खासदार अमर काळेंकडून शेतकऱ्यांच्या बांधावर जात नुकसानीची पाहणी. जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांशी फोनवरून चर्चा करत तातडीनं कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या. गडचिरोली जिल्ह्यातील ताडीगुडम गावातील विहिरीतून येतंय गरम पाणी, त्यामुळे ग्रामस्थांमध्ये कुतूहलाचा विषय. भूगर्भीय उष्णतेमुळे निर्माण झालेली नैसर्गिक प्रक्रिया यामुळे हा प्रकार घडल्याचं जाणकारांचं मत. ग्रामस्थांकडून संशोधन करण्याची मागणी. वाशिम जिल्ह्यात सतत बरसत असलेल्या पावसामुळे जिल्ह्यातील नदीनाले ओसंडून वाहत आहेत, तर अनेक ठिकाणी धबधबेही प्रवाहित. मानोरा तालुक्यातील रतनवाडी प्रकल्प ओव्हरफ्लो. धबधब्यावर आनंद लुटण्यासाठी नागरिकांची प्रचंड गर्दी. सिंधुदुर्गच्या कुडाळ नगरपंचायतीमधील भाजपच्या 6 नगरसेवकांचं निलंबन. शिवसेनेच्या कार्यक्रमात उठबस असते, शिवाय त्यांनी भाजपच्या कार्यक्रमांकडे पाठ फिरवल्याचं म्हणत जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी नगरसेवकांना निलंबित केलंय. सिंधुदुर्गात भाजपचे सगळे निर्णय खासदार नारायण राणे घेतात, त्यामुळे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी केलेले निलंबन आम्ही मानत नसल्याची निलेश राणेंची प्रतिक्रिया. नारायण राणेंनी निलंबन केल्यावरच ते मान्य करू, अशी निलेश राणेंची एक्सपोस्ट.